नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आज शनिवार आणि आज आपण भगवान श्री हनुमानांची अशी सेवा बघणार आहोत की ती सेवा आपल्याला दिंडोरी प्रणित सेवा मार्गांमध्ये सांगितलेली आहे आणि ती सेवा कितीही कठीण परिस्थिती असो, कुठलाही कठीण प्रश्न असो, कुठलीही कठीण समस्या असो, त्यावर अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. फक्त ही सेवा कशी करायची, तर ही सेवा करायची आहे त्या प्रश्नाच्या तीव्रतेनुसार, म्हणजेच समस्येच्या तीव्रतेनुसार. जर समस्या अति कठीण असेल तर तुम्ही ही सेवा थोडी जास्त प्रमाणात करू शकता. समस्या किंवा प्रश्न सोपा असेल, कमी तीव्र असेल तर त्यानुसार तुम्ही ती सेवा थोडी कमी केली तरी चालेल. पण ह्या सेवा अतिशय छान आणि प्रभावी सेवा आहेत श्री हनुमंतांच्या. तर बघून घेऊया ती काय सेवा आहेत ते. पण त्याआधी सगळ्यांना, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंट्सच्या माध्यमातून आपला संवाद जो आतापर्यंत जो सुरू आहे तसा संवाद नक्की सुरू ठेवा. तर आपण बघणार आहोत की दर शनिवारी किंवा आपल्या प्रश्नाच्या तीव्रतेनुसार आपल्याला भगवंत श्री हनुमानांची कोणती सेवा करायची आहे. आपल्या प्रत्येकांकडे जे दिंडोरी सेवा प्रणित मार्गामध्ये असतील प्रत्येकांकडे आता तर जवळपास घर परत सगळ्यांकडे नित्यसेवेचं पुस्तक हे असतंच. त्या नित्यसेवेमध्ये आपल्याला काही hamumanjiंचे काही अतिशय छान प्रभावी स्तोत्र आणि मंत्र आपल्याला दिलेले आहेत, तर तेच आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पण त्याआधी आपण पाहून घेऊया की ह्या सेवा तुम्ही कोणत्या समस्यांवर करू शकता. तर बघा, परीक्षेच्या अगोदर विद्यार्थ्यांना विनाकारण खूप भीती वाटणे, कोर्ट कचेरीच्या कामामध्ये यश, कर्ज निवारण, भूतबाधा, खोटा आरोप येऊन आळ येऊन तुम्हाला तुरुंगवास होणे किंवा घरातल्या कुठल्या तरी इतर व्यक्तीला तुरुंगवास होणे, त्यानंतर घरात भाऊबंदकीचा त्रास होऊन सतत वाद होत असतील तर, आणि घरात एकोपा राहावा म्हणून व वादळ वारे थांबण्यासाठी, विद्या अभ्यासामध्ये यश मिळण्यासाठी रामबाण एक अशी सेवा आहे जी या सेवेच्या माध्यमातून ह्या सगळ्या प्रकारची जी समस्या आहे ते दूरच होणार आहे. आणि या सर्व स्तोत्रांचे जर आपण पठन केले, मनन व चिंतन केले तर कुठलीही सेवा ही औषधाला देखील राहणार नाही. तर बघून घेऊया दिंडोरी सेवा प्रणित मार्गामधील नित्यसेवा ग्रंथातील सर्वप्रथम मारुती स्तोत्र, hanuman वडवानल स्तोत्र, त्यानंतर आहे हनुमत बिसा स्तोत्र व लांगुलास्त्र, त्यानंतर आहे शत्रुंजय स्तोत्र आणि रामरक्षा स्तोत्र. पुन्हा एकदा सांगते बघा, मारुती स्तोत्र, hanuman वडवानल स्तोत्र, लांगुला स्तोत्र, त्यानंतर आहे हनुमत बिसा स्तोत्र, त्यानंतर आहे शत्रुंजय स्तोत्र आणि श्री रामरक्षा स्तोत्र. हे जे 5 स्तोत्र आहे हे स्तोत्र म्हणजे कुठल्याही समस्येवर रामबाण असं औषध आहे. आता प्रश्न पडतो की हे जे सगळे स्तोत्र आहे हे आपण याची सेवा आपण कशी करायची, तर यातलं तुम्ही कुठलीही एक प्रभावी स्तोत्र घेऊ शकता. समजा आपण हनुमानांचं वडवानल स्तोत्र समजा आपण ठरवलं की आपण याची सेवा करायची आणि आपला प्रश्न असेल की आपले जे विद्यार्थी असतील किंवा आपले जे मुलं असतील ते परीक्षेला जाताना खूप घाबरत असतील, तर तुम्ही हे स्तोत्र एकमेव एक स्तोत्र घ्या किंवा रामरक्षा स्तोत्र घ्या. यातलं कुठलंही स्तोत्र हे दिलेल्या सर्व समस्यांवर कार्यरत करणार आहे. तर एक कुठलंही स्तोत्र घेऊन ते अगदी मनोभावे त्याचं पठण चिंतन करायचं आणि ते सतत 40 दिवस आपल्याला कंटिन्यू एकाच वेळेवर आपल्याला ते वाचन करायचं आहे आणि हनुमानजींना आपला प्रश्न, आपली समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. पण त्याआधी आता आपल्याला सेवा करण्यापूर्वी आपल्याला एक उपाय जरूर करायचा आहे आणि तो उपाय केल्यानंतरच आपल्याला ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे हा सुरू करायचा आहे. तर ती सेवा काय आहे, समजा आता आपण रामरक्षा स्तोत्राचा आपल्याला सेवा सुरू करायची आहे किंवा 40 दिवस आपल्याला रामरक्षा स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे आणि तुमची समस्या आहे की विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे किंवा तुमचं कोर्ट कचेरीचं काम आहे, तर आपल्याला करायचं काय आहे, कुठल्याही एका शनिवारी आपल्याला हनुमानजींच्या मंदिरात जायचं आहे आणि हळद मिश्रित कणकीचा दिवा, म्हणजे कणकीमध्ये थोडीशी हळद मिसळून आपल्याला एक दिवा तयार करायचा आहे आणि तो हळद मिश्रित कणकीचा दिवा आपल्याला श्री हनुमंतांच्या मंदिरात जाऊन प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यांना आपण काही जे आपल्या हातून काही चुका झाल्या असतील किंवा काही अपराध झाले असेल त्यासाठी सर्वप्रथम श्री हनुमानजींना आपल्याला क्षमा याचना मागायची आहे आणि त्यानंतर आपल्या समस्येमध्ये किंवा आपल्या यशाच्या मार्गामध्ये ज्या काही अडचणी येत असतील त्या अडचणी दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे आणि मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण जी सेवा करणार असो, तुम्ही 40 दिवसांची करा, तुम्ही 11 दिवसांची करा, 21 दिवसांची करा किंवा त्यापेक्षाही जास्त तुम्ही करू शकता आपल्या समस्येच्या तीव्रतेनुसार. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्याच ठिकाणी आपल्याला जो आपण ज्या पद्धतीने संकल्प बोलतो तो संकल्प आपल्याला तिथे मंदिरात जाऊन बोलायचा आहे आणि घरी येऊन आपल्याला ती नित्यसेवा आपली जी करायची आहे ती नित्यसेवा आपल्याला म्हणजे समस्येनुसार आपल्याला ती सेवा करायची आहे. तुम्ही रामरक्षा म्हणू शकता, तुम्ही हनुमानजीचं वडवानल स्तोत्र म्हणू शकता, तुम्ही हनुमत बिसा म्हणू शकता, तुम्ही hanuman लागुला स्तोत्र म्हणू शकता. यातले तुम्ही कुठलंही जे तुम्ही शत्रुंजय स्तोत्र म्हणू शकता, यातलं कुठलंही एक स्तोत्राची सेवा तुम्ही करा. आणि हे अत्यंत अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी असे स्तोत्र आहे. आणि hanumanji, श्री hanuman हे चिरंजीव देवता आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. चिरंजीव देवता म्हणजे साक्षात हनुमंताचा वास आजही या पृथ्वी तलावर आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे हनुमानजीची सेवा ही कुठेही वाया जात नाही किंवा व्यर्थ ठरत नाही, त्याचा आपल्याला साक्षात अनुभव हा येतोच. आणि हे जे 5 प्रभावी स्तोत्र सांगितले, हे प्रभावी स्तोत्र त्या चिरंजीव देवतेला म्हणजे श्री hanumanji हे चिरंजीव देवता आहे, या चिरंजीव देवतेला लगेच जागृत करण्याचं काम करतात. तर जर तुम्ही या समस्येतून त्रस्त असाल तर तुम्ही यातला कुठलाही एक स्तोत्रमंत्र जरूर घ्या आणि तुम्ही तुमच्यानुसार ही सेवा जरूर करा आणि तुम्हाला अनुभव हा नक्की खात्रीशीर येणार याची शाश्वती मी तुम्हाला देते. आणि स्वतः दिंडोरी प्रणित मार्गामध्ये गुरुमाऊलींनी आपल्याला ही सेवा सांगितली आहे, तीच सेवा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. तर आशा करते तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तसेच असेच नवनवीन अध्यात्माविषयीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर आता इथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.